अ, याचा कॅलेंडरचा, त्या बाबतीत मला एक दोनच शब्दात इथं माझी भूमिका मांडायची आहे की आपण बघताय बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाहेर सगळी पुस्तकांची आणि कॅलेंडरची दुकानं आहेत.
हो सर. हां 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 हां
त्याच्यामध्ये यशस्वी चळवळीचं मार्गदर्शनाचं देव नाही, डायरेक्ट कॅलेंडरला त्यांनी नाव घातलेलं आहे.
नावच दिलेलं आहे.
देव नाही हे म्हणणं थोडंसं धाडसाचं होतं, परंतु परंतु देव नाही, परंतु तुम्ही देव व्हा, आत्मदीप भव, तुम्ही स्वयंप्रकाशित व्हा, स्वतःचा प्रकाशमानामध्ये पाळा, ज्ञान ज्ञान घ्या स्वतःचं आणि नोकऱ्या मिळवा.
आस्तिक आणि नास्तिक असे दोन विभाग आहेत, बरोबर सर? हां हां आत्तदीप स्वत बरोबर.
एका मुलानं नोकरी मिळवली तर एक कुटुंब उभं राहतं आणि दहा कुटुंब उभे राहील तर समाज उभा राहतो.
अगदी बरोबर.
असा सुशिक्षित समाज आपल्याला उभा करायचा आहे.
शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
जर जर आपण शिकलो नसतो तर आज इथं याची दुकानं नसती पुस्तकांची आणि इथं कुंकूची, भंडाऱ्याची, गुलालाची दुकानं राहिली असती, उदबत्तीची दुकानं राहिली असती.
हं. हो हो. अंधश्रद्धेचं साहित्य विकलं गेलं असतं.
ते नाहीत, हे आपलं प्रगतीचं लक्षण आहे, परिवर्तन आहे आणि आपण पुढे जात आहोत हे असं लक्षण आहे.
प्रगतीचं. हां.
आणि या गोष्टीचं मी हार्दिक अभिनंदन करतो आणि या चळवळीला बाबासाहेबांनी दिलेल्या या वेगाला आपण आणखी गतिमान कसं करता येईल याचा प्रयत्न करूया. या निमित्तानं माझे दोन शब्द संपवतो.
ओके. जय भीम झालटे सर, आपण अभिवादनपर दोन शब्द व्यक्त केलेत. झालटे सर, विशाल कांबळे सर, किरण कांबळे सर, आपलं खूप खूप धन्यवाद. जय भीम.